24 SANGLI. महाराष्ट्र लुटायचा प्रयत्न कराल तर औरंगजेब वृत्तीला मुठमाती दिल्याशिवाय राहणार नाही, उद्धव ठाकरेंचा इशारा. औरंगजेबाची वृत्ती तुम्हाला का म्हणायचं नाही? औरंगजेबाने मराठ्यांबाबत लिहून ठेवलं होतं, पहाडीत राहणारे मराहट्टे तमाम दुनियेला भारी आहेत. वीरांचा शूरांचा हा इलाका आहे. पहाडी मुलखात तमाम दुनियेला ते भारी आहे. तिथे पराक्रम शिकवावा लागत नाही. आज औरंगजेबाची वृत्ती शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडत आहे. तोडा फोडा आणि राज्य करा. आम्ही भाजपला सोडलं, हिंदुत्व सोडलं नाही. दुसऱ्या धर्माचा द्वेष करणे हे छत्रपतींनी शिकवलं नाही. महाराष्ट्र लुटायचा प्रयत्न कराल तर औरंगजेब वृत्तीला मूठमाती दिल्याशिवाय राहणार नाही, असं ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले. SANGLI येथे उद्धव ठाकरेंची सभा पार पडली. यावेळी ते बोलत होते. उद्धव ठाकरे म्हणाले, ईडी, इन्कम टॅक्स भाजपचे घरगडी झाले असले तरी माझा न्यायदेवतेवर विश्वास आहे. अजित पवारांना पक्षाचं चिन्ह वापरताना खाली सूचना द्यायला सांगण्यात आलेली आहे. सिगारेटच्या पाकिटावर सावधानतेचा इशारा दिला जातो, तशाच प्रकारे अजित पवारांना न्यायालय निकाल देत नाही तोवर तसेच लिहावे लागणार आहे. भाजपची परिस्थिती कचरा गोळा करणाऱ्या गाडीसारखी झालेली आहे.
महाराष्ट्रामध्ये आज जे काय घटनाबाह्य मुख्यमंत्री काहीतरी बडबडलेत, औरंगजेबावरनं पण बडले असतील. त्यांना जसं स्क्रिप्ट येतं तसे ते वाचतात. पण औरंगजेबी वृत्ती बोलल्यानंतर तत्काळ उत्तर देणारे घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांच्या डोळ्यात देखत महाराष्ट्र लुबाडला जातोय, महाराष्ट्र ओरबाडला जातोय, तरी सुद्धा दिल्लीची चाकरी करत त्यांचे बूट चाटत त्यांच्यासमोर शेपूट हलवत आहेत आणि म्हणे हे बाळासाहेबांचे विचार. मग जे मी सांगतोय की उद्या आमचं इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे, होय येणारच आहे. पण आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही गुजरातशी द्वेष भावनेने वागणार नाही. त्यांच्या हक्काचं असेल ते जरूर देऊ, पण इतर राज्यांचं सुद्धा जे काय असेल ते त्यांना दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि महाराष्ट्रातलं जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा अशी लुटालूट मी होऊ देत नव्हतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती, हे सुरतवाले आता महाराजांचा महाराष्ट्र लुटतायत, हे तुम्हाला पसंत आहे? अरे इकडे त्यांच्याकडनं कोणी उभा असेल तर असू नये, पण तुमचं मत हे महाराष्ट्राच्या बाजूने असलं पाहिजे, महाराष्ट्राच्या लुटारूच्या बाजूने असता कामा नये.
Bureau report, SBN Marathi, Sangli.